नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
अकलूज malewadi nagarparishad सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या भाजप व महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे gramvikas v panchayat rajmantri तथा सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष palakmantri नामदार jaykumar gore यांच्या प्रमुख उपस्थितीत व भाजपा युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व malshiras विधानसभेचे लोकप्रिय दमदार आरोग्यदूत maji aamdar ram satpute यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. यावेळी भाजप व महायुतीचे उमेदवार, अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी jay malhar kranti संघटनेचे सोलापूर जिल्हाध्यक्ष kakasaheb jadhav बोलताना म्हणाले,
धन्यवाद सर. आज अकलूज नगर परिषदेच्या प्रचाराच्या शुभारंभ सभेच्या निमित्तानं या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या जिल्ह्याचे palakmantri आदरणीय jaykumar gore भाऊ, आपणा सर्वांचे लाडके नेते, आपले सर्वांचे मार्गदर्शक, आपल्या तालुक्याचे आरोग्यदूत आमदार आदरणीय रामभाऊ सातपुते साहेब, आपल्या या नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आदरणीय पूजाताई कोथमिरे, तसेच नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार, विचारमंचावर उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टी, shivsena, आरपीआय, jay malhar kranti sanghatana आणि सर्व मित्रपक्षांचे सर्व पदाधिकारी आणि उद्याच्या दोन डिसेंबर रोजी होत असलेल्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपलं मत, स्वाभिमानी मत mahayuti भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना देण्यासाठी या अकलूज परिसरातून या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या बंधू आणि भगिनींनो, दोन तारखेला निवडणूक होते. अकलूजचं भविष्य आपल्याला घडवायचं. खरं तर आपल्या तालुक्याला palakmantri मिळालेले आहेत. भाऊ या जिल्ह्याचं भाग्य आहे, कारण याच्या अगोदर अनेक palakmantri होते, परंतु जिल्ह्याला पालकमंत्रीच असतो हे जिथल्या सामान्य जनतेला माहित नव्हतं. परंतु जयाभाऊंच्या रूपानं आज गावातल्या, गल्लीतल्या आणि अगदी तळागाळातल्या शेवटल्या घरातल्या माणसाला आणि मतदाराला माहित झालं की जिल्ह्याला palakmantri असतो. ते काम भाऊनी या ठिकाणी दाखवून दिलं. आदरणीय रामभाऊ सातपुते साहेबांनी आमदार असताना पाच वर्ष या तालुक्यामध्ये काम केलं. अकलूजला सुद्धा निधी दिला, तालुक्यातल्या अनेक गावांना निधी दिला.
परंतु काल या ठिकाणी विरोधकांची सभा झाली आणि आमच्या सातपुते साहेबांवरती, आदरणीय भावावरती टीकांचं सत्र सुरू झालं. भाऊ, आमच्या तालुक्याला आमदार लाभलेले आहेत. खरं तर महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत विधानसभेचे, विधान परिषदेचे आमदार आहेत. प्रत्येक आमदाराची वेगळी ओळख आहे. कोण कृषी मित्र आहे, कोण आरोग्य दूत आहे, परंतु आमच्या माळशिरस तालुक्याचं दुर्भाग्य आहे की आमच्या आमदाराची ओळख महाराष्ट्रामध्ये जात चोर आमदार म्हणून आहे. आणि त्या आमदाराने आमच्या भावावरती टीका केली, टीका केली करू द्या, परंतु ते बोलत असताना पुढे असं म्हणाले की सोलापूर जिल्ह्यामध्ये एकमेव असं गाव आहे ज्याचं नाव अकलूज आहे, त्याच्या इतका विकास कोणत्याच गावाचा झाला नाही. मग गेली पंचवीस तीस वर्ष काय झकमारा विरोध केला काय? अकलूजच्या विकासा इतका कुठलाच विकास झाला नाही, मग अकलूजकरांना विरोध कशासाठी केला होता? आज म्हणतायत की अकलूजचा विकास झाला. वेळापूरवरून अकलूजला या, तिकडून मिरज, सांगली, कोल्हापूर, पणजी, गोव्यापासून या. ज्या वेळेस वेळापूर वरून पुढे आलं का समजतो अकलूज जवळ आलं. इकडून पुण्यावरून या, फलटणवरून या, नातापुत्यावरून या, माळशिरसवरून या, अशोक चौक वरून पुढे आलं का समजतंय अकलूज आलंय. अशी अवस्था इथल्या रस्त्यांची आहे भाऊ. आणि त्याला आमदार साहेब म्हणतायत की अकलूजचा विकास प्रचंड झालेला. विकास काय असतो, विकास कसा असतो याचे अनेक आपल्याला या राज्यामध्ये उदाहरणं पाहायला मिळतात. परंतु फक्त विकासाच्या नावावरती या लोकांनी राजकारण केलं आणि त्याचं समर्थन सुद्धा आज त्यांनाच विरोध करणारे आमदार उत्तमराव जानकर करत आहेत. उत्तमराव जानकरांना मला विचारायचं आहे, जर तिथल्या वेळापूरच्या जनतेनं तुम्हाला इतक्या दिवस मतं दिली असतील, वीस वर्ष ग्रामपंचायत तुमच्या ताब्यामध्ये दिली असेल, या तालुक्याचं उपसभापती पद लोकांनी तुम्हाला दिलं असेल आणि तुम्ही सांगत असाल की माझ्या गावापेक्षा विरोधकांच्या गावाचा विकास जास्त झालाय, तर तुमच्या त्या गावच्या सरपंच केला, तुमच्या त्या तालुक्याच्या माझ्या सभापतीला आणि आता असलेल्या आमदारकीला काय चाटायचंय का? विरोधकांचा तुम्ही सांगताय विरोधकांनी इथं कल्याण केलं, विरोधकांनी इथं विकास केला. येणाऱ्या दोन डिसेंबरला आपल्याला मतदान करायचं आहे आणि मतदान करताना लक्षात ठेवायचं आहे, आपलं चिन्ह कमळ आहे, आपलं चिन्ह धनुष्यबाण आहे आणि कमळाच्या चिन्हाच्या समोरील बटन दाबून, धनुष्यबाणाच्या समोरील बटन दाबून आपल्या सर्वच्या सर्व उमेदवारांना विजय करायचा आहे आणि याच विजय चौकामध्ये आपणा सर्वांना विजय सभा सुद्धा करायची आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.